नमस्कार, मी अमिता दाते, मुख्याध्यापिका, रानडे बालक मंदिर. आमची न्यायमूर्ती रानडे बालक मंदिर ही शाळा नवीन मराठी शाळा हिची पूर्व प्राथमिक शाळा आहे. एकोणीसशे छत्तीस साली या शाळेची स्थापना झाली. सुरुवातीला नवीन मराठीचाच एक भाग म्हणून आमची शाळा होती. त्यानंतर न्यायमूर्ती रानडे यांच्या चिरंजीवांनी शाळेला देणगी दिल्यानंतर आमच्या शाळेचं नाव न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे असं झालं आणि दोन हजार एकपासनं स्वतंत्र युनिट इथे स्थापन झालं आणि तोपर्यंत नवीन मराठीच्याच अं खाली आमची शाळा, त्यांच्याच व्यवस्थापनाखाली आमची शाळा कार्यरत होती. जेव्हापासनं शाळा सुरू झालेली आहे तेव्हापासनंच बालवाडीच्या नियमांना, तत्वांना धरून आमची शाळा काम करते. बालवाडीच्या तत्वांप्रमाणे मुलांवर अभ्यासाचा भार न देता शून्य ते सहा वयोगटामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास होत असतो, मेंदूची पूर्ण वाढ होत असते, हे लक्षात घेऊन मुलांना निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीमधनं जितकं शिकता येईल, म्हणजे अनुभवातनं शिकता येईल तितकं मुलं चांगली शिकतात हे गृहीत धरून तेव्हापासूनच आमच्याकडे क्रीडन पद्धतीने आम्ही शिक शिक्षण देतो. आमच्याकडे भाषा, गणित, हस्तव्यवसाय, जीवन व्यवहार, त्याच्यानंतर बौद्धिक खेळ यांचे विविध वर्ग आहेत आणि त्या वर्गांमध्ये मुलांना पुरेशी साधनं शिक्षकांनी तयार केलेली आणि काही विकत आणलेली अशी आम्ही मांडून मुलांना सर्व विषयांचं शिक्षण क्रीडन पद्धतीने आम्ही देत असतो. आत्ताच्या जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये मुलां मुलांना लेखनपूर्व तयारीवर, लिखाणावर भर देण्यापेक्षा लेखनपूर्व तयारी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याकरता ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असावं असं या धोरणामध्ये नमूद केलेलं आहे. तर आपल्या सुदैवाने आपण पूर्वीपासूनच याच पद्धतीने अभ्यास घेत असल्यामुळे आपल्याला हे धोरण अवलंबताना खूप अडचणी येणार नाहीत. आमच्या शाळेमध्ये आम्ही आपल्याकडे दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंतची मुलं असतात, त्यांच्याकरता वयोगटानुसार आमचा अभ्यासक्रम आयोजित नियोजित केलेला असतो. आपल्याकडे play group, mini K G, छोटा गट आणि मोठा गट असे चार चार प्रकार म्हणजे चार वयोगटाचे वर्ग भरतात. आपल्याकडे लिखाण हे आपण मोठ्या गटाला सुरू करतो. या अगोदरच्या तिन्ही गटांमध्ये आमच्याकडे फक्त फक्त आणि फक्त मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीवर भर दिला जातो. याच्याकरता मुक्त व्यवसाय घेतले जातात, त्यांचे निरनिराळ्या स्पर्धा असतात की जेणेकरून मुलांचे उच्चार स्पष्ट होतील, त्यांना सबाधितपणा त्यांचा वाढेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल, याकरता आम्ही निरनिराळ्या पाठांतर स्पर्धा घेतो. त्याच्यानंतर आपल्या शैक्षणिक सहली असतात जिथे आम्ही मुलांना अनुभवातनं मूल खूप शिकत असतं हे गृ हे ग्राह्य धरून आम्ही मुलांना निरनिराळ्या ठिकाणी सहलींना नेतो. प्ले ग्रुपची आणि मिनी के जीची सहल आपण बागांमध्ये नेतो. छोट्या गटाची सहल जी आहे ती आपली आपण सोमेश्वर टेम्पल इथे नेतो की जिथे मुलांना बारा बलुतेदार या पद्धतीची ओळख होते. सगळे काय पूर्वी पद्धती कशी होती, आर्थिक देवाणघेवाण कशी व्हायची, हे बाला बारा बलुतेदार बघितल्यानंतर लक्षात येतं मुलांच्या. त्याच्यानंतर मोठ्या गटांच्या सहलीचं स्वरूप आपण थोडं वेगळं केलेलं आहे. आम्ही मुलांना पुणे परिस पुण्या पुण्याच्या परिसरात ज्या स्थळं आहेत जी मुलांनी बघावीत अशा स्थळांना घेऊन जातो. उदाहरणार्थ पु ल देशपांडे उद्यान, त्याच्यानंतर तळजाईला आम्ही मुलांना ट्रेकिंगला नेलं होतं. त्याच्यानंतर आपण मुलांना मेट्रोची सफर मुलांना आम्ही केली मोठ्या गटाच्या. त्याच्यानंतर इथे आमच्याकडे मोठ्या गटाच्या मुलांकरता बिनभिंतींची शाळा हा उपक्रम आम्ही घेतो. याच्यामध्ये मुलांना आम्ही आसपासच्या परिसरामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो आणि ते सुद्धा चालत, कारण आजकालच्या मुलांना चालण्याची सवयच राहिली नाहीये. त्यामुळे आम्ही या मुलांना चालत नेतो. म्हणजे संभाजी बाग, झाशीचा राणीचा पुतळा पुतळा बालगंधर्व रंगमंदिर, वर्तक बाग या ठिकाणी आम्ही मुलांना चालत नेतो. चालत नेल्यामुळे मुलांना शिस्त, चालण्याची शिस्त म्हणजे एका मागोमाग एक चालण्याची शिस्त, त्याच्यानंतर वाहतुकीचे नियम आपोआप कळतात त्यांना. या सगळ्या गोष्टी नकळत आपण मुलांना शिकवत असतो आणि थोडा व्यायामही याच्यामध्ये होतो. त्यामुळे आम्ही बिनभिंतीच्या उपक्रमामध्ये स्थळं भेटी करतो. पुणे मराठी ग्रंथालय हे आपल्या पुण्यातलं खूप मोठं ग्रंथालय आहे. तिथे आम्ही मुलांना नेतो की जेणेकरून मुलांना वाचनाची आवड आत्तापासनं, किमान पुस्तकं म्हणजे काय आहे, वाचन काय असावं हे मुलांना आत्तापासनं कळावं, याच्याकरता आम्ही पुणे मराठी ग्रंथालयात मुलांना नेतो. तसंच याच उप उपक्रम जो आहे याच्यामध्ये आम्ही मुलांना शाडू मातीची गणपतीची मूर्ती बनवून दाखवतो. पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती असल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला म्हणजे कमी होतो. हे मुलांना कृत म्हणजे नकळत मुलांवर संस्कार होतात. त्याच्यानंतर वाद्यांचा परिचय, सहा वर्षापर्यंत मुलांच्या बोटांमध्ये स्नायूंमध्ये तितकी ताकद नसते, त्यामुळे आपण कुठलंही वाद्य वाजवायला शिकवत नाही त्यांना, पण त्याचा परिचय करून देतो की जेणेकरून पुढे त्यांना ज्याच्यामध्ये आवड असेल ते वाद्य ते शिकू शकतात. त्याच्यानंतर फायर फायर ब्रिगेडची गाडी बोलवतो आपण, त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो की खूप काही मुलांना याच्यातनं कळलं नाही तरी एवढं तरी नक्की कळतं की बाबा आग लागली तर आपण काय करायचं असतं हे त्याच्यातनं मुलांना कळतं. असे अनुभव देणारे उपक्रम आम्ही या बिनभिंतीची शाळा याच्यामध्ये आम्ही घेतो. त्याच्यानंतर आमच्याकडे स्नेहसंमेलन खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं आणि जेवढी शाळेची पटसंख्या आहे त्याच्यातली नव्वद टक्के मुलं तर नक्की या स्नेहसंमेलनामध्ये असतात. कारण हाच वयोगट असा आहे की जिथे प्रत्येक मुलाला संधी मिळते. पुढे मोठे झाल्यानंतर जी मुलं चांगला परफॉर्म करतात त्या मुलांना कार्यक्रमातनं मिळतं, पण आमच्याकडे तसं होत नाही. आम्ही सगळ्या मुलांना या कार्यक्रमामध्ये कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतो. या हीच मुलं, आमचीच मुलं कार्यक्रमाचं पूर्ण सूत्रसंचलन करतात. आमची कुठलीही शिक्षिका याचं सूत्रसंचलन करत नाही, मुलंच प्रत्येक कार्यक्रमाचं सू सूत्रसंचलन करतात. इवन दो इंग्रजी कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मुलं इंग्रजीमध्ये करतात, एवढी आम्ही त्यांची तयारी करून घेतो. आणि हा अनुभव मुलांसाठी पण खूप वेगळा असतो आणि पालकांना पण खूप आनंद देणारा असतो. तसंच क्रीडा, मुलांना व्यायामाचं महत्त्व आणि निरोगी आयुष्य, आरोग्याचं महत्त्व लहानपणापासून कळावं याच्याकरता आपण शनिवारी त्यांचे काही योगासनं छोटी छोटी, थोडे पूरक व्यायाम असे घेतो आपण त्यांचे. त्यांना क्रीडांगण, आपल्या शाळेला मोठं पटांगण लाभलेलं आहे, त्या पटांगणाचा लाभ आम्ही घेऊन त्यांना पटांगणात खेळायला नेतो, क्रीडांगणावर खेळायला नेतो, तिथे त्यांचे व्यायाम घेतले जातात. त्याच्यानंतर क्रीडा स्पर्धा होतात आपल्याकडे की ज्याच्यामध्ये मुलांना मुलांच्या शारीरिक वाढीकरता जे उपयोगी आहेत त्या सगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. आणि क्रीडा दिन आपण घेतो की जेणेकरून महत्त्व व्यायामाचं आणि आरोग्याचं महत्त्व अधोरेखित केलं जाईल. त्यामुळे आपण अशा प्रकारचे उपक्रम घेतो. आपल्याकडे बोली संस्कृत आणि स्पोकन इंग्लिश या दोन भाषा आपण मराठी व्यतिरिक्त शिकवतो. संस्कृतचे निरनिराळे श्लोक, शरीर अवयवांची नावे, रंगांची नावं हे सगळं आपण सोप्या पद्धतीने, तशाच छोट्या छोट्या संस्कृतमधल्या कविता या आपण मुलांना शिकवतो. आणि हे छोट्या गटाला शिकवतो, मोठ्या गटाला वाक्य शिकवतो संस्कृतमध्ये. म्हणजे शरीर अवयवांची नावं जर छोट्या गटाला शिकवली तर त्याची वाक्य म्हणजे हाताचं काम काय आहे हे संस्कृतमधनं मुलं सांगतात, किंवा डोक्याचं काम काय आहे हे सगळं संस्कृतमधनं. तसंच एखादी गोष्ट म्हणजे चतुरः काकः ही गोष्ट मुलं संस्कृतमधनं सांगू शकतात. असं इतपत संस्कृत आपण त्यांना बोली संस्कृत शिकवतो. आता आपली मरा मातृभाषा मराठी आहे आणि मातृभाषेतनं शिक्षण घेतलंच पाहिजे, पण आपली व्यवहाराची भाषा ही जागतिक इंग्रजी आहे, तर तिलाही कमी लेखून चालणार नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे स्पोकन इंग्लिश हे आपण घेतो. लिखाण जरी घेतलं नाही तरी मुलांना इंग्रजीमधनं बोलता येईल. आणि जेव्हा आमची मुलं पहिलीला जातील त्यावेळेला त्यांना काही फळांची माहिती इंग्रजीमधनं, काही पालेभाज्यांची, फळभाज्यांची माहिती, स्वतःची माहिती इंग्रजीमधनं सांगता येईल, इतकी तयारी आम्ही मुलांची या स्पोकन इंग्लिशमध्ये करून घेतो. तिन्ही वर्ष मिनी के जी, छोटा गट आणि मोठा गट, तिन्ही वर्षाला आपण स्पोकन इंग्लिश घेतो. आमच्या शाळेची वेगळी ओळख म्हणजे सामान्य ज्ञानावर आम्ही प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतो. ही स्पर्धा घेताना मुलां आमच्याकडे जवळजवळ एकशे पंच्याहत्तर प्रश्न आम्ही काढलेले आहेत की जे आपल्या मोठ्या गटाच्या म्हणजे पाच वर्ष पूर्ण वयोगटाच्या मुलांना उपयुक्त आहेत आणि सोपे आहेत. तर याची तयारी वर्ग शिक्षिका जवळजवळ महिनाभर वर्गामध्ये घेत असतात आणि हे सगळे एकशे पंच्याहत्तर प्रश्न मुलांना मुखोद्गत असतात आणि मुलं त्याची उत्तरं वेग म्हणजे कशाही प्रकारे प्रश्न विचारले तरी मुलं उत्तरं देऊ शकतात, एवढी तयारी शिक्षिका करून घेतात. त्यानंतर आम्ही वर्गातनं दहा मुलं निवडतो, त्या दहा मुलांमधनं सुद्धा परत तीन मुलांचा एक गट केला जातो आणि सहा गटांची आमची उपांत्य फेरी आणि अंतिम फेरी अशी असते. याच्यामध्ये मोठ्या क्वी ज्या होतात, क्वीज ज्या असतात त्याच्यामध्ये बझर राऊंड असतो. तसं आपण मुलांना ती पण एक तो पण एक अनुभव देतो की एक फेरी आपली नाद फेरी असते, ज्याच्यामध्ये मुलं प्रत्यक्ष बझर वाजवतात आणि जो पहिले बझर वाजवेल त्याला उत्तर देण्याची संधी मिळते. म्हणजे पुढच्या या स्पर्धांना मुलं सामोरी जाण्याकरता तयार करण्याचं काम आम्ही अशा छोट्या स्पर्धांमधनं घेत करत असतो. तसंच आपण शाळेत बाहेर बाहेरची लोकं आपल्याकडे यावीत, आपल्या शाळेला भेट द्यावी याच्याकरता आंतरशालेय गोष्ट सांगणे स्पर्धा अशी पण स्पर्धा आयोजित करतो. याला मोठे मान्यवर आपण परीक्षक म्हणून बोलवतो. त्या त्यानिमित्ताने आपल्याकडे बाहेरच्या शाळेतले मुलं येऊन सहभाग घेतात. तसंच आपल्या शाळेमध्ये आपण गंमत जत्रा असा एक वेगळा उपक्रम करतो की त्याच्यामध्ये दोन आम्ही हे करतो की आमच्या शिक्षकांनी तयार केलेले बौद्धिक खेळ असतात ते आम्ही मांडतो आणि ते ओपन टू ऑल असतात, म्हणजे सगळ्यांकरता ते आपण ठेवतो. बाहेरच्या सगळ्या शाळेतल्या सहा वर्ष आठ वर्षपर्यंतच्या मुलांकरता हे खेळ उपलब्ध असतात. त्याच्यामुळे मुलां म्हणजे बाहेरच्या शाळेतले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येऊन शिक खेळ खेळण्याचा, वेगवेगळे बौद्धिक खेळ खेळण्याचा आनंद घेऊ शकतात. हा एक वेगळा उपक्रम आपण करतो. आमच्या शाळेची <clears throat> म्हणजे आम्ही जी एकदा वार्षिक फी घेतो, आपली खूपच वाजवी फी आहे आणि याच्यामध्ये ही जी फी घेतो आपण याच्यामध्ये कुठलीही नंतर आम्ही छुप शुल्क कुठलंही घेत नाही. ज्या वर्षभराच्या सहली, खाऊ, स्नेह संमेलन हे सगळं हे याच एका एकदा तुम्ही वर्षभराची फी भरलेली असेल त्यामध्ये या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. दर महिन्याला मुलांना पौष्टिक खाऊ असतो, तो खाऊ आपल्या शाळेमध्ये आपल्याच ताईंनी तयार केलेला असतो, मदतनीस ताई ज्या असतात त्यांनी केलेला असतो, त्यामुळे तो आरोग्यपूर्ण स्वच्छ असतो याची आम्ही नक्की हमी देऊ शकतो. याशिवाय आपल्याकडे पाळणाघराची सोय उपलब्ध आहे. जे पालक नोकरी करतात त्या पालकांना मुलांना कुठे ठेवायचा हा प्रश्न असतो आणि आता पाळणाघराच्या बाहेरच्या जर तुम्ही बघितलं तर खूप फीज असतात. तर काही पालकांना आपल्याकडे जो येणारा क्लास आहे किंवा त्यां सग सर्वांनाच काही एकदम दहा दहा पंधरा पंधरा हजार पाळणाघराचे भरणं परवडतं असं नाही. आणि दुसरं म्हणजे नुसतं तेच नाही तर शाळेच्या आवारात पाळणाघर असण्याचे फायदे खूप असतात. आमची मोठी बाग आहे, त्या बागेचा फायदा पाळणाघरातल्या मुलांना होतो. मोठा हॉल आहे किंवा क्रीडांगण आहे, त्याचा सगळ्याचा फायदा आमच्या मुलांना ज्या पाळणाघरात येतात त्या मुलांना होतो. बरं, शाळेमध्येच पाळणाघर असल्यामुळे दुसरीकडनं आणून ने आणून सोडायचा प्रश्न येत नाही. आता ती पालकांकरता आम्ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सकाळी मुलां म्हणजे मुलं पूर्ण दिवस इथे राहणार हे लक्षात घेऊन त्यांची सकाळी वरण भात, दुपारी दूध आणि संध्याकाळी नाश्त्याची सोय केलेली असते. तो पण खाऊ आपण इथेच बनवतो. आणि याशिवाय त्यांना त्यांच्या वयोगटाला अनुसरून ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या घेतल्या जातात. मुलांना बागेत खेळायला दिलं जातं. अशा पद्धतीने आपण आपलं पाळणाघर पण आपल्या मुलांकरता पालकांकरता वाजवी दरामध्ये उपलब्ध करून देतो. असे निरनिराळे उपक्रम शाळेमध्ये घेतले जातात. आत्ता जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्याची कदाचित पुढच्या वर्षीपासून अंमलबजावणी होईल, तर त्याच्याप्रमाणेच आमच्याकडे पूरक सगळं शिक्ष शिक्षण आम्ही देतच असल्यामुळे ते जेव्हा धोरण सुरू होईल तेव्हा आम्हाला नक्कीच अडचणी येणार नाही याची आम्हाला खात्री आहे. मी आत्ता तुम्हाला आमच्या शाळेची जी सविस्तर माहिती सांगितली तर आमची प्रशस्त क्री क्रीडांगण, त्याच्यानंतर आमची बाग बघण्याकरता, आमची शाळा कशी आहे बघण्याकरता, आणि आपलं जर मूल तीन ते सहा वयोगटातला असेल आणि आपण जर प्रवेशाकरता विचार करत असाल तर नक्की प्रवेश घेण्यापूर्वी, कुठेही प्रवेश घेण्यापूर्वी आमच्या शाळेला नक्की भेट द्या आणि नक्की तुमच्या सर्व शंकांचं निरसन करण्याची खात्री आम्ही देतो. धन्यवाद.